यंदाचा 7वा किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 25 जानेवारीपासून सुरू होणार आहे. महोत्सवाच्या लोगोचं प्रकाशनही पत्रकार परिषदेत कार्यक्रमाचे संयोजक वीरेंद्र चित्राव आणि विजय शर्मा यांच्या हस्ते करण्यात आलं. या पत्रकार परिषदेत संदीप देसाई, विजय वर्मा आदी मान्यवर उपस्थित होते. 7वा किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पुण्यात 25 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या दरम्यान बालगंधर्व रंगमंदिरात यशवंतराव चव्हाण नाट्यगृह आणि घोले रोड येथील कला दालनात होणार आहे. याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये देखील यंदा 3 फेब्रुवारी ते 6 फेब्रुवारी दरम्यान Dhruv auditorium, Indira institute campus येथे संपन्न होणार आहे. सध्या हा महोत्सव 7 राज्यातील 25 शहरात संपन्न होत आहे. यावेळी बोलताना चित्राव म्हणाले, वसुंधरा हा अभिनव उपक्रम असून यात पर्यावरण, वन्यजीवन, ऊर्जा, हवा आणि पाणी या संदर्भातील प्रश्नांचा परामर्श विविध उपक्रमांच्या माध्यमातून घेतला जातो.
किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव गेले 6 वर्ष पुण्यामध्ये होतो. पर्यावरण, वन्यजीवन, ऊर्जा, हवा आणि पाणी या विषयाला समर्पित असलेला हा महोत्सव भारतातला एकमेव आणि सर्वात मोठा महोत्सव मानला जातो. गेली 6 वर्ष पुण्यामध्ये जसं आम्ही महोत्सव करतो तसंच गेली 4 वर्ष आम्ही पुण्याबाहेर देखील हा महोत्सव करतो आणि यंदाच्या वर्षी 7 राज्यातल्या 25 शहरांमध्ये हा महोत्सव संपन्न झाला. साधारणतः या महोत्सवामध्ये यावर्षी आता 7वं वर्ष जेव्हा आहे तेव्हा पुण्यामध्ये हा महोत्सव 25 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान होतो आहे. पुण्यातले बालगंधर्व रंगमंदिर असेल, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, घोले रोडची आर्ट गॅलरी इथे होतो आहे. गेले काही वर्ष सातत्याने आम्हाला पिंपरी चिंचवड विभागातनं मागणी आहे की हा महोत्सव आमच्याकडे पण करा, तर त्यातला हा महोत्सव पिंपरी चिंचवडचा महोत्सव 3 ते 6 फेब्रुवारी असा संपन्न होईल.
यंदाच्या महोत्सवाचा विषय जलसंवर्धन, भविष्य रक्षण असा असणार आहे. तर पुढील पिढ्यांसाठी वसुंधरा वाचवा, तगवा आणि टिकवा हा महोत्सवाचा संदेश असणार आहे.